नमस्कार मित्रांनो, Unlock tool जे नवीन स्टुडंट आहेत, नवीन मोबाईल रिपेरिंग क्षेत्रामध्ये आलेले आहेत, Unlock tool use करता येत नाही, त्याला रजिस्टर कसं करायचं, यूज कसं करायचं, ह्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये टाकलेल्या आहेत आणि तुम्हाला ते महत्त्वाचे असतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं आपण UMT कसं Install करायचं आणि त्याच्यामधलं SPD setup कसं यूज करायचं. तर आता बघायचं आपल्याला काय, Unlock tool. तर Unlock tool देखील आपलं एक सॉफ्टवेअर आहे. UMT काय बघितलं होतं आपण, डोंगल होतं. तर Unlock टूलला डोंगल आहे का? नाही. तर त्याला काय असतंय, सेटअप असतंय आणि युजर नेम आणि पासवर्ड असतंय. आता युजर नेम पासवर्ड काय असतंय आणि कसं क्रिएट करायचं आणि त्याला ॲक्टिवेट कसं करायचं पैसे देऊन, ते आपल्याला बघायचं आहे. तर पहिलं तर आपल्याला गुगलवर जायचं आहे आणि त्याच्या साईडवर जायचं आहे. कुठल्या साईडवर? Unlock टूलच्या. Unlock tool. तर ह्या ठिकाणी तुम्हाला काय करता येतं आहे, अगोदर तुमचं युजर ID, password आणि ईमेल ID इथं रजिस्टर करायचं पहिलं त्या साईडला. आणि रजिस्टर केल्यानंतर त्या युजर नेमला आणि तुमच्या ईमेल IDला ॲक्टिवेट करून घ्यावं लागतंय. त्याला तुम्हाला 3 महिन्याचा प्लॅन आहे, 6 महिन्याचा प्लॅन आहे आणि 1 वर्षाचा प्लॅन आहे. जी बी कुठला प्लॅन आहे तुम्हाला ॲक्टिवेट करता येईल. तर रजिस्टर कसं करायचं, तर ह्या ठिकाणी आपल्याला रजिस्टर म्हणून ऑप्शन आहे इथे एक, इथून रजिस्टर करायचं. तर इथं एकाचं रजिस्टर करू आपण, नंतर तुम्ही ॲक्टिवेट बी करू शकता किंवा पासवर्ड बी चेंज करू शकता. एकाचं नाव आणि ईमेल ID सांगा, कोणाचं करू रजिस्टर?
SANDY
SANDYKG हे युजर नेम झालं.
KG.
तुमचा email ID
SANDYKG454.
SANDYKG
454.
454@gmail.com. तर हे युजर नेम आहे आणि हे आहे तुमचं काय, Mail ID.
Mail ID.
तर या ठिकाणी एक पासवर्ड टाकतो मी, LATUR@1234. हे पासवर्ड नंतर चेंज करता येते आपल्याला. LATUR@1234. तर इथं तुम्हाला असं क्रिएट करता येतं आहे. तर इथं क्लिक करायचं आहे आणि काय करायचं, याला क्रिएट अकाउंट करायचं आहे. बघा हे लक्षात आहे सगळं तुमच्या. Create account, account successfully create. बघा तुमचं युजर नेम आहे आणि पासवर्ड आहे. तर ह्याच्यानं आपल्याला काय करता येते, लॉग इन करता येते. आता हे अकाउंट लॉग इन होणार आहे का तुमचं तिथं? नाही होत, कारण ह्याला ॲक्टिवेट करावं लागेल आपल्याला. तर हे जर युजर ID password टाकला आपण, लॉग इन होत नाही.
तर या ठिकाणी ह्याला पहिलं तर डाउनलोड करावं लागलं आपल्याला सेटअप. बघा, ह्याचं सेटअप डेट वाईज असतंय, म्हणजे अपडेट आलं की डेट चेंज होते. आता लास्ट अपडेट कधीचं आहे? 28 तारखेचं आहे. आज किती तारीख आहे? 29, म्हणजे काल अपडेट झालं सॉफ्टवेअर. तर कालचं सेटअप आपल्याला इथून डाउनलोड करता येईल. डाउनलोड सेटअप इथून कुठून पण तुम्हाला डाउनलोड करता येईल. तर अपडेटमध्ये काय काय चेंजेस झाले ते वरी आपल्याला माहिती भेटेल बघा इथं. टेक्नोचे, LGचे, सॅमसंगचे असे काही बरेच मॉडेल त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. तर हे डाउनलोड इथून करता येईल. सेटअप 28 तारखेचं इथून डाउनलोड. ह्या लिंकहून डाउनलोड होत नसेल, दुसरी लिंक आहे आपल्याकडं. चार लिंक आहेत वेगवेगळ्या. चारही लिंकमधून तुम्ही कुठल्याही लिंकवर क्लिक करून डाउनलोड करू शकता. इथून डाउनलोड 185 MBचं सेटअप आहे. ह्याला एक 2 मिनिट, 2 ते 5 मिनिट लागतील, तोपर्यंत व्हिडिओला आपण पॉज करू.
एका पीसीवर एक लावून दुसऱ्यावर.
हां, तर एका PCवर जर लॉग इन केलो तुम्ही ह्याला, तर दुसऱ्या PCवर लॉग इन व्हायला 4 तासाच्या नंतर लॉग इन होत आहे, लगेच होत नाही. तर 4 तास 5 तास वेळ लागतोय. तर या ठिकाणी Unlock tool आपलं डाउनलोड झालेलं आहे. बघा, Unlock tool डाउनलोड झालेलं आहे. किती तारखेचं? 28 तारखेचं. तर याला आपल्याला ईमेल ID, आपला युजर नेम आणि पासवर्ड टाकून ओपन करावं लागतं. तर आपल्याकडं ॲक्टिवेटेड ID आहे टाकलेली अगोदर याच्यामध्ये, त्याच्यावरच ओपन करू आपण. आता तुमच्या IDवर ओपन होणार नाही, का होतंय? त्याला रिचार्ज करावं लागतं, तुम्हाला ॲक्टिवेट करावं लागतंय पैसे देऊन. तर तुमची ID टाकली तर काय म्हणतं ते, ॲक्टिव्ह नाही म्हणते ID. तर इथून आपण आपली ID open करू. ऑलरेडी याच्यामध्ये जी ID आहे ती ओपन होईल. बघा, ह्या ठिकाणी आपलं सेटअप ओपन झालेलं आहे आणि इथून आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे इथून. तर तुमची ID activate असेल, ID जर ॲक्टिवेट असेल तर इथून लॉग इन होईल, नाहीतर मग इथे एरर येईल, ॲक्टिवेट करा मग. जर तुम्ही पासवर्ड विसरला तर इथं ऑप्शन काय पासवर्डसाठी, रिसेट पासवर्ड. इथून जर रिसेट केलो तर तुमची लिंक कशावर जाईल, ईमेल IDवर लिंक जाईल. तुमच्या ईमेल IDवर लिंक जाईल आणि तिथे एक लिंक येईल आणि रिसेट पासवर्ड, न्यू पासवर्ड म्हणून ऑप्शन येईल. तिथून तुम्हाला चेंज करता येईल.
इथून पण रजिस्टर करता येते आपल्याला किंवा वेबसाईटवरून बी रजिस्टर करता येते. रजिस्टर करण्यासाठी युजर नेम टाकायचे, पासवर्ड टाकायचे आणि ईमेल ID टाकायचे, बस एवढंच काम आहे. आणि रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला त्याला काय करावं लागेल, ॲक्टिवेट करावं लागेल त्याला. ॲक्टिवेट तुम्हाला ऑनलाईन पण करून घेता येईल किंवा तुमच्या लोकल मार्केटमध्ये कुठं कोणाकडे कोण करत असेल त्याच्याकडून बी करता येईल किंवा कुठं काही व्हॉट्सअप ग्रुप असेल त्याच्यामधून बी करता येईल. पण त्याच्यामध्ये फ्रॉड व्हायची शक्यता असते. तुमच्या अनोळखी माणसाला जर तुम्ही दिलं, त्यानं जर 100, 200, 300 रुपये कमी सांगत असेल तर ते फ्रॉड येऊ शकते. तर हे रेट सांगितलं तुम्हाला, याच्यापेक्षा जर 200, 300, 400, 500 रुपयानं कमी सांगितलं असतील कोण तर फ्रॉड आहे समजायचं. तर कधी पण 50-100 रुपये एक्स्ट्रा गेले तर हरकत नाही, पण जवळच्या ओळखीच्या व्यक्तीकडून करून घ्यायचं. तर हे आपली Unlock tool open झालेलं आहे बघा प्रोसेसिंगमध्ये. तर आपण बघितलं होतं की UMT साठी वेगवेगळे सेटअप होते. MTKचं वेगळं होतं, क्वालकमचं वेगळं होतं, सॅमसंगसाठी वेगळं होतं, होतं का नाही? पण अनलॉक टूलमध्ये कसं आहे, सगळ्याचं एकामध्येच आहे. जसं की पहिले मिरॅकल बॉक्स होता किंवा जुने बॉक्स माहिती असतील तुम्हाला, डॉक्टर बॉक्स होते, इन्फिनिटी बॉक्स होते, त्याच्यानंतर स्पायडरमॅन होतं, वेगवेगळे बॉक्स होते. तर त्याच्यासाठी एकच सेटअप होता. पण HWK माहिती आहे तुम्हाला, जाफ, HWK, त्याचे वेगवेगळे सेटअप होते. तसं ह्याचं पण मिरॅकलसारखं एकच सेटअप आहे. तुमचं इथं मॉडेल नंबरनं पण करता येतं कंपनी वाईज आणि CPU wise, MTK, SPD, Qualcomm. इथं आपल्याला CPU wise पण करता येतं आणि मॉडेल वाईज पण करता येतं. दोन्ही ऑप्शन दिलेत आपल्याला याच्यात. तर इथून SPDचं सेटअप चालू आहे आपलं, SPDचं सॉफ्टवेअर चालू आहे. तर इथून SPD. तर ह्याच्यामध्ये आपल्याला बटनचा मोबाईल होईल का? मग बटनच्या मोबाईलला सपोर्ट नाही. जिओचा होईल सपोर्ट एखाद्या वेळेस, पण सॅमसंगचे किंवा छोट्या CPUचे मॉडेल याच्यामध्ये सपोर्ट होत नाहीत. तर आपल्याकडे एक रिअलमीचा आहे. तर अनलॉक कसं करायचं बघा. इथं आपल्याला स्पायडरमध्ये आलो आपण. ह्याचा मॉडेल आहे इथं Realme C21, Realme C21Y हे मोबाईल आहे. ह्या मोबाईलला आपल्याला काय करायचं आहे, फॉर्मॅट करायचं आहे. इथून फॉर्मॅट करू शकतो आपण, पॅटर्न असेल तर याच्यावर क्लिक करायचं आहे. हा मोबाईलला कसं कनेक्ट करायचं आहे, त्याचं बूट की व्हॅल्यूम अप किंवा डाऊन. आता आपण डाऊन बटन दाबून बघू आणि केबल लावू, कनेक्ट होतं का बघू. इथं पोर्ट दाखवलं तुमचं, ह्या ठिकाणी घेतलं पोर्ट, कनेक्ट झाला मोबाईल. ह्या ठिकाणी आपला मोबाईल फॉर्मॅट होईल आता लगेच. पॅटर्न असेल तर इथं लगेच आपलं पॅटर्न रिसेट होईल. पण तुम्हाला मॉडेल नंबर घ्यावा लागेल, जे काय आहे ते घ्यावं लागेल इथं.
हे काय आपण ह्याच्या CPU मधून घेतलो, बरोबर आहे. कंपनी वाईज पण करता येईल. कंपनी कोणती याची? रिअलमी. रिअलमी तर ओप्पोमध्येच येते आपलं. हां, बघा फॉर्मॅट झालं आणि FRP पण याची रिमूव्ह झाली. फक्त FRP असेल, FRP इथून इरेज करू शकतो आपण. फ्लॅश करायचं असेल इथून पॅक फाईल घ्यायची, याची जे पॅक फाईल असेल बघा इथून लोड करायचे. समजा ह्याची फाईल आहे इथं, हे फाईल आहे समजा 310चीच आपण सिलेक्ट करू. बघा हे फाईल आहे, तर इथून फाईल आपल्याला सिलेक्ट करता येईल. फाईल सिलेक्ट झाली आपली, पण ही फाईल चुकीची आहे आपली, बरोबर आहे. तर ह्या मॉडेलचीच फाईल आपल्याला इथून सिलेक्ट करता येईल आणि फ्लॅश करता येईल. इथून कुठं फ्लॅश ऑप्शन हो या ठिकाणी. पण काही मोबाईल ह्याच्यामध्ये फ्लॅश होत नाहीत, काही मोबाईलला तुम्हाला ऑनलाईन फ्लॅश करावं लागते, सपोर्ट होत नाहीत. तर अनलॉक टूलमध्ये जास्त सपोर्ट अनलॉकिंगचा आहे, फ्लॅशिंगचा जास्त नाही. हां, फ्लॅशिंग जास्त तुमची UMT होते चांगली, त्याच्यामध्ये पण फ्लॅश होते. तर हे तर आपण CPU wise बघितलो, इथून आपल्याला मॉडेल वाईज पण करता येतं. मॉडेल कोणता आहे आपला? C21Y. तर इथं ब्रँड सिलेक्ट करायचा त्याचा आणि या ठिकाणी मॉडेल नंबर टाकायचा. मॉडेल आहे आपला C21Y. बघा इथं पुढं आलं नाव SPD, CPU SPDचंच आहे. MTKचे काय असतील तर MTK नाव येईल. इथून आपल्याला factory reset, erase FRP, same process. Factory reset करायचे आणि मोबाईलला काय करायचे, व्हॅल्यूम डाऊन पकडून कनेक्ट करायचे.